सांगली ते कोल्हापूर रोडवर उदय हॉटेल समोरील रोडवर वॉकिंगसाठी निघालेल्या वृद्धास कारच्या धडक देऊन गंभीर जखमी केले आहे. हा अपघात 1 सप्टेंबर रोजी पहाटे 6:30 वाजता घडला. या प्रकरणी मोईन गोसपाक पखाली वय 29 यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. पोलीस कॉलनी, काळीवाट, हरिपूर, सांगली येथे फिर्यादी आणि फिर्यादीचे वडील कुटुंबासोबत राहण्यास आहेत. फिर्यादी यांच्या वडिलांना सकाळी वॉकिंगला जाण्याची सवय आहे. नेहमीप्रमाणे रविवारी पहाटे फिर्यादीचे वडील सांगली ते कोल्हापूर रोडवर उदय हॉटेलसमोरील साईड पट्टीवरून वॉकिंग करत जात असताना त्यांच्या पाठीमागून भरधाव वेगाने येणाऱ्या एका अज्ञात कार चालकाने त्यांच्या ताब्यातील पांढऱ्या रंगाची स्विफ्ट गाडीने फिर्यादी यांच्या वडील गोस्पाक मेहबूब पखाली यांना जोराची धडक देऊन ते कारसह पळून गेला. या अपघातात फिर्यादीच्या वडिलांना उजव्या खांद्याला फ्रॅक्चर, उजव्या बाजूस पोटामध्ये अंतरक्तस्राव, उजव्या पायाचे बोटे आणि तळवा फ्रॅक्चर झाला आहे. म्हणून या प्रकरणी फिर्यादीने सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून अज्ञात कार चालकाच्या विरोधात रात्री 7 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे.